देवाला चालू करून देऊन निघालोय आपण आता जायला साठण्याला. बघू शकता मापून फाटे यायला दोन्ही. ई परा बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. गेल्यानंतर 2-4 दिवस परत आता ब्लॉगमध्ये बंद होते, तेच कारण तिकडे गेलो कामच समजत नाही, नुसतं काम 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 करून आता घरी आलो तो आपण कालसाठी. बघू शकता इथं आपण आता अर्जुनला जोडतोय, रोटरी सोडतोय अर्जुनची आणि रोटरी सोडून त्याला ती आपल्याला नागर जोडायचं आहे आणि त्याला चालू करून द्यायला लागेल. विषय काय आलता, ब्लॉग टाकीत तो आणि ते UCBचा व्हिडिओ पण तयार केला होता मी, पण घरी आलो आणि ते आपलं VN भरलं आणि ते स्टोरेज क्लिअर करायला गेलो, सगळं वासुदेव होऊन गेला आपला, त्याच्यामुळे अडचण येऊन गेला. काय करावं राहिला. ठीक आहे, आता या अर्जुनला फणच आहे आणि त्याला आता एक नागर जोडून घेऊ आणि याला पण चालू करून घेऊ. तर बघू शकता इथे फणाची आपल्या ब्रॅकेट न डिली झाली, हळूहळू राहील ते मशीन आहे आपल्याकडे. हां पावर आहे ती, काय सोपं आहे की ती? बस अवघड आहे. सोपं वाटत तुम्हाला ते, कशी मशीन आहे ती, हात पिळते ना. पण जोडलाय, थांब थांब थांब, बसणार नाही. हां ठीक आहे, आता घेऊ आवडून पटकन. तर चाललोय आता आपण ट्रॅक्टर चालू करून देवाला. गोर पाहुणे गेले, देवा येऊ राहिला माझ्या मागं ट्रॅक्टर घेऊन आणि त्याला चालू करून द्यायचं लवकर, आपल्याला लवकर त्याला चालू करून द्यायला लवकर निघायला लागेल. आपण परत चालू साठा ना आता ट्रॅक्टर तिकडे चालू लावून ते त्यांच्याकडे जाऊया. हे बघ. ए, येडा. बघू शकता केलंय आपण नागराला चालू इकडं वावरात. आता हे नागरून घ्यायला लागेल, त्याला लावून द्यायला लागेल, घरी जायला लागेल लवकर, आपल्याला निघायला लागेल तिकडे. पोराच फोन येऊ राहील तिकडे. देवाला चालू करून देऊन निघालोय आपण आता जायला साठण्याला. बघू शकता मापून फाटे यायला दोन्ही. ई परा बा. मग काय तो तेच केलंय, दुसरं काय करणार, दुसरं आलं त्याच्या जागेवर. ठीक आहे, आता याला सोडून देऊन लवकर निघू आपण. ट्रॅक्टर आला कुठून आपण बघू शकता, ट्रॅक्टर पण आला कुठून तरी. फायनली इडं वणीचं वावर मोजून घेतलाय आपण. निघालो आता साठायला, परत निघालो पोरांका जायचंय, पोरांचे ते डबे बिबे ते घेऊन गेले, काय टेन्शन नाही. एका ट्रॅक्टरमध्ये मी डिझेल टाकतो म्हणून माझं काटा डिझेल कमी वाटतं, दिवस पायर मग थोडंसं जावं असं चालेल म्हणतो. ठीक आहे, म्हटलं जाऊन टाकून घेऊ डिझेल. ठीक आहे, आता निघू आपण लवकर येऊन निघूया, जाऊया लवकर तिकडे जाऊन मस्त पृथ्वीची काय माझं वावर मोजायचे मग तर फायनली पोचलो आता इथं कळवणला मी शेडो. आता आलो, गाडी लावून दिली इथं. ट्रॉलीमध्ये मटर फाळकं लावून घेतो, मटर लावून ठेवतो, कारण की पोट ऐकलं गेली साठायला परत पुढं आपल्या पण निघायला लागला. ते फक्त माझी बॅग राहिली, इथून बॅग घ्यायला आलोय. बघू आता पती यायला लागलं, परत थांबायला लागलं किती दिवस काय माहिती. ठीक आहे, आता लवकर आवरून घेऊ इथून. इथून निघायला लागेल. फणं सोडेल पोरांनी. दोन प्लॉट झाले आपले, फक्त दिले दोन प्लॉट राहिले बाकीचे. मग हा मला फायनल होऊन जाईल, मग मटर घेऊन परत दुसऱ्या माझा जायला. आधी येऊन आवरून घेऊ. तर आवरलं इथलं काम, आता शेडो आलो. फक्त आपण सगळं नेले, ने जो काहीच नाही, तोंड बिन धुतलंय आणि निघालो आपण आता परत साडाने का. इकडून आपल्या जवळ 30 किलोमीटर आहे, 30 किलोमीटर आहे थोडंसं आलं इकडे, 30 किलोमीटर आहे तिकडे जायचं. चला लव शिव लव वाट पोराला तिला काय नेता नाही ना, तिथं मटेरियल थोडंसं आहे, ते न्यायचं आहे. चला जाऊया लवकर आणि आता उद्या परत इथे यायला लागेल. उद्या येऊन जाऊ आम्ही परत इकडं. ठीक आहे, चला निघूया आता तिकडं. जसे डोंगर पुढे जातोय आपण, पुढे पुढे चाललोय, तसं तसं एकदम गरम हो राहिलं, मोकार ऊन लागतंय, काहीतरी चटका लागू राहिला. तुम्हाला काय सांगू, काय टेम्परेचर इकडं आहे आहे. तर हवा येते पण अशी गरम हवा आहे का काहीतरी. अजून आपला साधं तिथून आपण 10 किलोमीटर पुढे आलोय, अजून आपल्याला 15 ते 16 किलोमीटर जायचंय. 16 किलोमीटर असं इथून लव आहे, त्याच्यानंतर तिथून पुढं पण आपल्याला 8 किलोमीटर आप्पाकडे जायचंय. अवघड आहे. मोकार गरम राहिले, वारं सुटे बघू शकतो, झाडाचे पानं हलताय दिसतो राहिले, पण मग गरम एकदम खतरनाक कडक मध्ये हे डायरेक्ट काय विषय आहे त्याचा, घाम काढा डायरेक्ट. मला आज जरा आता काही डोक्यात टोपी नाही, काही नाही. ठीक आहे, आता जाऊया आधी लवकर जाऊ. जड त्याला इथे आप्पा जायचं का लवकर जायचं, पुढं काय लागलं काय करा काय नाही. तर आलोय आपण आता आप्पा आणि तिकडे ट्रॅक्टर चालू बघू शकता, ट्रॅक्टर जाणारच आपण. पण त्याच्या आधी म्हटलं वावर मोजून बघू शकता, मशीन हातात आहे आपल्या आणि वावर मोजून राहिलो आपण. दम लागलाय, कारण की ढेकातून चालणं म्हणजे खूप अवघड खेळ खेळ राहतो हा. चालता येत नाही, बघू शकता त्या ढेकातून चालायचं कसं चालायचं माणसं सांगा बरं. त्याच्यामुळे कधी बी एक लक्ष ठेवा लोक. माझंच म्हणणं असं आहे का वावर नांगरल्यानंतर मोजलं पाहिजे, पण आज ठिकाणी आहे ना कधी पण रोटर मारला झाल्यानंतर मोजलं पाहिजे. पण ठीक आहे, आपण आता उद्या येतो का नाही, रोटर मारून होऊन जाईल, त्याच्यानंतर आपल्याला सवड भेटते का नाही. आज टाईम आहे तर तवर म्हटलं वावर मोजून घेऊ, म्हणजे आपलं काम मोकळं होईल. चालू आहे आता आप्पाक जाऊ आता. हे आधी मोजून घेऊ. हा एक प्लॉट नाही, हा दिसतो पूर्ण प्लॉट, अजून एवढे दोन प्लॉट आहे. म्हणजे हे घाम निघणार आज मारा पुरा दिवसभराचा. थोडासा काय आराम केला एक दिवस घरी, तर इकडं पुरी हे राहिलं. हा भाई साब, अ भाई चला हे मोजून घ्यावं आधी लवकर, भेटू पुढं. झालं फायनली, इकडून फक्त आपल्या गाडीपर्यंत जायचंय, एवढी जागा राहिली. झालं फायनली, शेवटचा वावर बघू शकता, मशीन हातात, शेवटचा वावर आहे. होऊन जाईल. वर ऊन मोकर आहे त्याच्यामुळं खालून चाला एकदम जांभरून, त्याच्यातून चपला घालून येईल. लय खडी जावर, लय टोच राहिलं, काट का टोचा, खडी टोचा, दगड बिगडं सगळं टोच राहिलं. आज लय जाम झालं, आता इकडून पर्यंत पाणी प्यायचं. ठीक आहे, घेऊ मोजून लवकर. हे भैया आता पार फेस पाडले रे बाबा, ठीक आहे, झाले वावर मोजून आपले. थोडं वेळ बसतो, तोंड बी धुतलं. आता निघायचं, लवकर जायला लागलं, लव तिकडे वाट पाहू लागतात, लवकर जायचं. आपच मिटलं, आता लवकर जायचं. चलो मास्क बीस लावून घेतो तोंडाचं आणि निघूया आता. ते काय बेस बघला बघू शकता मला रस्ते काय दिसेल. नाही. चालेल. तर फायनली आलोय आपण आता लवपशी. ट्रॅक्टर चालू मस्त एकदम ओके मध्ये. इकडे थोडे थांबलोय आता आपण. जाऊ आता. लवचं भाऊ किती राहिले काय? लव किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 गॅप राहिले. म्हणजे अजून कसा बी 4-5 गॅप काढून टाकतील. आणि 4-5 गॅप काढल्यानंतर खाली किती गॅप राहणार आहे? तीन गॅप राहतील. सकाळी सकाळी लवकर होऊन जाईल. आणि उद्या एवढं इथलं फायनल होणार आहे. आणि उद्या इथलं फायनल झाले आपण परत कळवणला जायला लागणार आहे. कळवणला तिकडे थोडंसं राहील एवढं का आवरल्या बाकी खाली खाली राहते. मग आता माझ्या अडकतील त्याच्याला काढून घेऊ. इकडं चालू आहे भाऊचं नागरणं खतरनाक पद्धतीने बघू शकता. राच मध्ये चालू आहे राच. कसं नागरतंय आत्या खरं की नाही हं? कसं नागरतंय, कसं नागर. अवघड आहे, स्ट्रगल भयानक आहे, नागर सोपं नाही. तारीवर आहे बघू शकता. तरी ट्रॅक्टर वाचलं एवढं हात होते म्हणून अडचण नाही का. या वरच्या फक्त ते ना, ते दोन दोन तारी सोडून टाकल्यास एक नंबर काम झालं असतं. ठीक आहे, आता होऊन जातं काही थोडं राहिले, एवढंच राहिलं इकडचं, एवढं झालंय. ठीक आहे, चालू आहे लवच आता इथं मस्त. आता आपण निघूया, आपल्याला जायचंय तिकडं, कारण की इथं आपण कपडे इपडे काही चालेल नाही. कोणला काय आणलं असेल तर काय
त्याचं होत असेल ना तर इकडे पाठवून दे मग, राहील मला जोडी तिकडं काय काय.
हा बरं, आता याचं म्हणणं असं आपास झालं तर आपाला पाठवून द्या. तो आता चालू आहे कंप्लीट. आपण निघू आता, कळवून जायला लागलं आपलं परत तिकडं. इथून कळवून नाही इकडे एक मध्ये गाव आहे, तिथून आपण चाललो आता. हे इथे काढून घेऊन आता आपल्याला इथं कळवणच्या शेडो परत. कारण की इथं आपण कपडे बिपडे काय झाले नाही आपले, त्याच्यामुळे डायरेक्ट तिकडे जायला लागलं परत आपल्याला. उद्या परत दोघं जण येणार आहे, हे दोघं जातील, बघू त्यांना उद्या मग परत यायला आली इथं आपल्याला. लव चालू आहे, लवचं संध्याकाळपर्यंत म्हणतो बा. त्याला म्हटलं काय नको म्हणतो काढ, कारण की तिकडे एक गॅप नागर त्याला अजून. आणि 1 2 1 1 2 3 4 5 6 7 7 गॅप राहील तिथे जवळपास नागराची. आता नागरून टाकेल तो. आपण निघूया आता, जाय पुढं. आणि बघू शकता इथं तुम्ही एक अँगल दाखवतो, ते अँगल मी उलटा पडला असतो, त्याला हात लावला मी, ते अँगल डायरेक्ट सोडून जाईल खालून. कुठे गेला हा बघू शकता, हा अँगल आहे हा खाली डायरेक्ट सोडून जाईल. हे बा, हे बा, असं केलं टाकी हांगा पडून गेलं होतं ते, त्याच्यामुळं वाचलो मी, त्याला तोंड फोडला असतं. ठीक आहे, चला आता निघूया इथून, जाऊया. टाइम असेल आपला, 5 वाजून गेले.
गाडी कशी दिसते आपली, भारी दिसते ना? पण एक हप्त्यापासून धुवेल नाही, हप्त्याने महिन्यापासून धुवेल नसली. तर बघू शकता आलो आपण आता कळवणला. आणि तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही की आपल्या जाताना जात तुम्हाला बोलवत होतो मी की आपल्या जाताना अंधार होऊन जाईल आणि फायनली अंधार झालंय. आपण गाडीची पूर्ण लाईट लावून दिली आणि जेवायची सोय आपली हेमंत करणार आज, कारण की हेमंत म्हणताय घरी आहे जेवायला. बघू आता काय होतं काय नाही. आता आपण शेडो जाऊ, पहिल्यांदा थोडे आराम करू, कारण की थंडी वाजते मोकार. जर्किंग आपण या घरी विसरून गेलोय. आणि इथून आपले साधारण 2 ते 3 किलोमीटर जायचं अजून बाकी आहे आपल्याला. ठीक आहे, 2-3 किलोमीटर जाऊ. मागं पाण्याची बाटली मी अडकून घेतली, कारण की नाही काही तर आपलं पाणी पण बघू शकतो आपल्या गोष्टी आपण अशा. ठीक आहे, चाललोय आपण आता आपल्या निवासस्थानी. तर फायनली आपण आता शेडवालो आपल्या आपल्या. आणि ठीक आहे, आज मला जोडी कोणीच नाही इथं, फक्त लहू पण नाहीये, आप्पा पण नाहीये, फक्त एक वन मॅन शो आहे आपण एकटाच इथं. ठीक आहे, हेमनला फोन केला तर हेमन येतोय, म्हणतो बघ येतो, मग आता काय माहित काय होतं काय नाही. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. Good night.